नमस्कार मंडळी, तर मी Reshma Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत काय करत आहे.
प्रॉब्लेम पण नाही.
तर आज आहे एकादशी आणि एकादशीच्या दिवशीच माझे सासरे एक्सपायर झाले होते आणि त्यांना जाऊन आहे दुसरं वर्ष आहे. आणि पहिल्या वर्षी तर काय पित्र पण करतच नाही, तर ह्या त्यांचं आज पहिलेच पितृपक्ष आहेत आणि पित्र आहेत. आम्ही आम्ही तर पित्रच म्हणतो. आणि जे पाहुणे येतात तर माझे मामा येणार होते किंवा त्यांचे जावई लागतात, तर मामा आलते आणि जेवण्यासाठी इथं पो जे पित्राचं जे असतं कढी बडी भजे भात हे सगळं केलं. आणि मी सकाळी पहाटे पाच वाजता उठून सगळं आवरून घेतलं होतं आणि फक्त पुरणपोळीच लाटायची राहिली होती. आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि ते आलत्या, मग त्यांना छान पोळ्या बनवता होतात. तर मी पुरण म्हणजे मी जे नैवेद्याचे असतात ते सगळं बनवून घेतलं होतं आणि पोळ्या लाटायला ठेवल्या होत्या. तर इथं माझे माम मामा आलते आणि मामाचे जे पाय ते धुवावं लागतं जेवणाच्या आधी, तर त्याचा हे करत होते.
टोपी नाही
टोपी टोपी आण म्हणले होते मग टोपी नाही.
आणि ह्यांना पण जास्त माहीत नव्हते, मामा सांगत होते आणि ते करत होते.
हे बी आणत असतं पण माझं.
तर तिथं सा चुलत सासरे मामा आणि हे तिघे जेवायला आलते आणि बाराच्या आतच सगळा कार्यक्रम करायचा असतो.
झाल्या का भाभी पोळ्या? तर इथं चपात्या बनवल्यात, पुरण पोळ्या जेवतात. भाभी मला स्वयंपाक करू लागायला आला.
हाय.
तर इथे यांनी सगळ्या पोळ्या ती बनवल्यात. आता आम्ही दोघी जेवणार आहोत. तर
आणि त्यांना जाऊन काही खूप वर्ष झाली नाही, त्यामुळं मनात खूप वाईट वाटत होतं.
नमस्कार मंडळी, तर आपण आलो शेतात. आता घरी पित्र होते ते तुम्हाला आधीच्या आलो ही शेतातलं पाणी काढायला. आणि ह्या शेतात दो दोन एकर तूर आहे आपली. तर ती आपल्याला खर्च झालेला तीस चाळीस हजार रुपये. आणि यामध्ये तीस चाळीस हजारामध्ये बी, परत पेरायला, परत नंतर को पाळी, परत गवत काढायला बायका, नंतर खताचे डोस जरा त्याची वाढ होण्यासाठी, परत शेंडे खुडणं, अशा ब बारीक सारीक सगळ्या गोष्टीसाठी तीस चाळीस खर्च आला. आणि आता ही अतिवृष्टी झाली आणि पहा बघा पा पावसाने किती हाहाकार माजलं माजवला आहे. तर आपण आता ही पाणी ना ही काढलं नाही तर अशा पण जा जाते आणखी नाही येत्या नाही. देवावर भरोसा ठेवून आपण तुरीतलं पाणी काढत आहोत. आल्या तर आल्या, ह्या डोळे झाकून विश्वास ठेवण्याचं काम आपण आता करत आहोत. आणि आता ही पाणी नाही काढलं तर परत मनाला खंत नाही वाटावं की आपण पाणी काढलं असतं तर आपल्या तुरी आल्या असत्या. त्या हिशोबाने आता आमचं हे जमिनीतून एकसारखी पाण्याचा निचरा होण्यासाठी आम्ही असं खांदून इथून त्याला वाट तयार केलेली आहे.
कुठे खड्डा इथं? चालून ह्या तुरी जरा बऱ्या दिसतात. निम्यापर्यंत पाणी गेलतं आणि आता थोडंसं ह्या तुरीमध्ये इथं पाईप टाकलेले आहेत. तर मी पाण्यात गेले तरी चालन. त्या विहिरीत ती मला म्हणते पाईप प- पकडून गुंतून पडशील, पण मोबाईल पडून द्यायचं नाही. तू पडली तर अं, तू पडली तर मी काढीन, पण मोबाईल आत गेल्यावर कसा काढायचा? माझा दीड लाखाचा मोबाईल जाईल. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.